हे होतं दवाखान्यामध्ये, याचा काही परिणाम आहे का नाही?
बर बर हा बर बर एक मिनिट हा.
समजायला बोलले ना.
कट कर बोलूया, कट केला का? नवीन करा. नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर आज आम्ही आलेलो आहोत टाकळी अंतूर या गावाला. टाकळी अंतूर गाव हे तालुक्यातील एक प्रसिद्ध गाव आहे आणि ज्यावेळेस आम्ही आज या टाकळी गावावरून वडोदला त्या ठिकाणी जात असताना या टाकळी गावाला एक बरड वस्ती आहे आणि या बरड वस्तीच्या एक पार आहे एक हा वडाच्या झाडाखाली हे लोक या ठिकाणी, पिंपळाच्या झाडाखाली हे लोक त्या ठिकाणी बसताना दिसले. आणि ज्यावेळेस आम्ही वडदाला जात असताना हे लोक त्या ठिकाणी पाहिले तर हे बरेच मित्रमंडळी, वयोवृद्ध तरुण मित्रमंडळी या पिंपळाच्या झाडाखाली गप्पा मारत होते. आणि गप्पा मारत असताना आम्ही त्या ठिकाणी खाली उतरलो आणि खाली उतरला असता तर त्यांच्या आजूबाजूला आपण ही घाण या ठिकाणी पाहू शकता. मित्रांनो, एकीकडं हा भारत डिजिटल इंडिया या ठिकाणी म्हटलं जातं आणि एक टाकळी गाव एकदम प्रसिद्ध गाव आणि या टाकळी गावामध्ये अनेक राजकीय पुढारी या ठिकाणी राहतात. पण आपण पाहू शकता की या टाकळी गावाची दुर्दशा किती घाण आहे, एकदम घाण या टाकळी गावामध्ये, या बरड वस्तीमध्ये या ठिकाणी आहे. कारण मग मला एक या ठिकाणी नवल वाटतं की हे लोकांचं मतदान नाही का? हे लोकांनी तुम्हाला मतदान या ठिकाणी केलं नाही का? ज्या वेळेस आमदारकी, खासदारकी, सरपंच, जिल्हा परिषद निवडणुका असतात तर आपण या लोकांच्या आडोपडी करतात, त्यांच्या वाड्या वस्त्यामध्ये फिरतात, त्यांच्या पायाशी लोटांगण घालतात की आम्हाला एक मतदान या ठिकाणी करा. आणि ज्या वेळेस हे लोक निवडून येतात, निवडणुका त्या ठिकाणी होऊन जातात, मग त्यांना ह्या वाड्या वस्त्यांचा विकास या ठिकाणी दिसत नाही का? आपण पाहू शकता किती घाण आहे. आताच हे भाऊ या ठिकाणी म्हणतात की या घाणीमुळे अनेक जणांना त्या ठिकाणी डेंग्यूचा आजार, अनेक लहान लहान मुलांना या ठिकाणी डेंग्यू, टायफॉइड या घाणीमुळे या ठिकाणी होत आहे. मग कुठेतरी हे लोक आपले नाही का? हे लोक कुठेतरी पाकिस्तानचे आहे का? हे लोकां या लोकांचं टाकळीमध्ये यांचं काही भाग नाही का? हे घरपट्टी नळपट्टी या ठिकाणी देत नाही का? मग तुमचं लक्ष, तुमचं कर्तव्य नाही का या लोकांकडे लक्ष द्यायचं? आता तुम्ही पाहू शकता किती दुर्दशा आहे. अरे येतं एकदम नरक, जिवंतपणी नरक यात्रा आहे. हा, आपण पाहू शकता किती घाण आहे. हे पहा, दाखव भाऊ इकडे या, इकडे या. हे पहा ही घाण. हा, मग नेमकं या गावातील हो किंवा आमदार, खासदार किंवा ज्यांचे हे प्रतिनिधी आहे त्यांना मतदान मागण्यासाठी गावातील राजकीय पुढारी येतात, मग त्यांना कळत नाही का आपल्या वाड्या वस्त्याचा, आपल्या गावाचा विकास या ठिकाणी झाला पाहिजे, आपल्या गावातील रस्ते त्या ठिकाणी झाले पाहिजे. आता हा घाटनांद्र्याला जाणारा रोड आहे, आपण पाहू शकता जागोजागी गट्टे एकदम चिवळ हा रस्ता या ठिकाणी झालेला आहे. आताच या भाऊन सांगितले की रोज एक दोन गाड्या या ठिकाणी गाड्याचा ऍक्सिडेंट होतात, बऱ्याच जणांना त्या ठिकाणी लागलेला आहे, बऱ्याच जणांचा मृत्यू सुद्धा या रस्त्याने वापरताना झालेला आहे. मग हे लोकांना कळत नाही का? फक्त यांना मतदान पाहिजे का गरीबाचं? यांना फक्त घरपट्टी, नळपट्टी किंवा इतर या ठिकाणी गोष्टी पाहिजे का? पण यांचा विकासाची या लोकांना काही घेणं नाही का? तर फार खंत मला या ठिकाणी वाटते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो मतदानाचा अधिकार त्या ठिकाणी दिलेला आहे आणि त्या मतदानाचा वापर आपणही, मी तुम्हाला या इथल्या लोकांना या ठिकाणी सांगू इच्छितो. आता तुम्ही ही अडचण आणि आपण या ठिकाणी सांगत आहे की ह्या अडचणी आहे, जर ज्या वेळेस मतदान राहतं तर तुम्ही मतदान, जो माणूस आपला विकास करू शकतो, जो आपले कामं त्या ठिकाणी करू शकतो, अशाच माणसाला आपण मतदान द्यायला पाहिजे. बरेच जण काय करतात, निवडणुकीच्या टायमाला आपल्याला दारू मटण त्या ठिकाणी खाऊ घालतात आणि आपलं मतदान त्या ठिकाणी घेतात, पण मतदान आपण चुकीच्या माणसाला देतो म्हणून आपल्या वाड्या वस्तीचा विकास या ठिकाणी थांबतो. अरे जिवंतपणी खरंच नरक यातना नाही. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी जे आमदार आहे किंवा जिल्हा परिषद सदस्य आहे किंवा या गावाचे प्रतिनिधी आहे यांना एक विनंती करतो की कुठेतरी आपले जीवाभावाचे लोक आहे आणि आपलं कर्तव्य आहे की ज्याही वेळेस आपण त्यांच्या सुखादुखाला त्या ठिकाणी धावून येतो तर त्या सुखादुखाला धावून येण्यापेक्षा हे लोक दुःखात या ठिकाणी पडू नये, इथल्या मुलांना आजार त्या ठिकाणी होऊ नये. तर आपलं काम आहे, आपलं कर्तव्य आहे की आपण या वाड्या वस्त्यामध्ये पाहून या नाल्याची व्यवस्थित सोय या ठिकाणी करण्यात करण्यात आली पाहिजे. आता आपण हा रोड पाहू शकता, इतका खराब या ठिकाणी रोड झालेला आहे. मग इथल्या प्रतिनिधींना किंवा ज्यांचं तुम्ही नेतृत्व करतात, आमदारचा असो खासदाराचा असो, मग ज्या वेळेस ते निवडून येतात तर त्यांना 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 आपण त्या ठिकाणी त्यांना आपण या ठिकाणी दाखवता येत, एक मिनिट, त्यांना आपण दाखवण्यासाठी या या परिसरात घेऊन या ना, या वस्तीमध्ये घेऊन या ना की या लोकांनी तुम्हाला मतदान या ठिकाणी केलेलं आहे. पण मतदान केल्याच्या नंतर तुमचं कर्तव्य आहे का या वाड्या वस्त्यामधला जो विकास आहे हा विकास या ठिकाणी झाला पाहिजे. तर फार दुर्दैव मला या ठिकाणी वाटतंय. आता येणाऱ्या काळात जिल्हा परिषद निवडणुका बिगुल या ठिकाणी वाजलेल्या आहे आणि अनेक राजकीय पुढारी या टाकळी गावामधून टाकळी गावातून इच्छुक उमेदवार आहे. ज्या वेळेस हे लोक आपल्याला आता मतदानाला त्या ठिकाणी येणार आहे तर पहिले त्याचा कान धरा का तुम्ही आमचं हे काम करून देते का काय. आपण काय करतो, त्यांच्या भूल ताप्याला बळी पडतो, आपण बी तो हजार पाचशे घेतो, दारू मटण घेतो आणि मग आपला विकास थांबतो. मग नंतर म्हणतो की आमच्या वाड्या वस्त्याचा विकास होत नाही, आमच्याकडे कोणी लक्ष देत नाही. याच्यात आपलं सुद्धा चुकतं, कारण आपण जर जो आपल्यासाठी आपला आपल्या तडजोडीचा आपल्या सुखादुःखात धावून येणारा माणूस त्यालाच मतदान करा. कारण तुम्हाला माहिती आहे का, नरेंद्र मोदीला सुद्धा एक मतदान करण्याचा अधिकार आहे आणि आपल्या एक झोपडपट्टीतल्या माणसाला सुद्धा मतदान करण्याचा एकच अधिकार आहे. एवढी ताकद आपल्याला या मतदानाची, पण आपल्याला मतदानाच्या टायमाला आपल्याला कळत नाही, आपण त्या ठिकाणी भूलतापेला बळी पडतो आणि मग आपल्या वाड्या वस्त्याचा विकास या ठिकाणी होते. अरे किती दुर्दैव, नरक यात नाही जिवंतपणी. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून या टाकळी गावातील प्रतिनिधी असो किंवा आमदार किंवा जे येणारे भावी जिल्हा परिषद सदस्य यांना विनंती करतो की तुम्हाला जर या बरड वस्तीचं मतदान या ठिकाणी पाहिजे असेल तर या वस्तीचा विकास या ठिकाणी झाला पाहिजे. जे हे घाण पाणी, या घाण पाण्यासाठी नाल्या त्या ठिकाणी टाकण्यात आले पाहिजे, हा रस्ता या ठिकाणी क्लिअर झाला पाहिजे, तेव्हाच हे लोक मतदान या ठिकाणी करणार. बरोबर आहे का? हा, जेव्हा तुमचा विकास होईल तेव्हा तुम्ही मतदान करायचं. हा हा तुम्ही बोला, हा बोला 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 ना मग. हा हा, बोला, हा, बोला बोला. थांबा ना एक मिनिट. तर मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण सर्वांनी एकी दाखवा. तरुण मित्रमंडळीला मी या ठिकाणी विनंती करतो की यांचं वय या ठिकाणी गेलेलं आहे, पण तुम्ही कुठेतरी तरुण वर्गात तुम्हाला या अडीअडचणी या ठिकाणी कळतात. नुसतं दारू पिऊन कोणाच्या याच्यामध्ये झेंडे घेऊन नाचण्यापेक्षा आपल्या वाड्या वस्तीचा विकासासाठी आपण भांडणं करा, रोडावर या, रस्त्यावर या, तेव्हाच तुमचा विकास होईल. लहान मुलाला सुद्धा की आई रडल्याशिवाय दूध पाजत नाही, तर आपल्या बऱ्याच गोष्टी या ठिकाणी बाकी आहे. जोपर्यंत आपण आपल्या अडचणी किंवा आपल्या हक्कासाठी आपण रस्त्यावर उतरणार नाही किंवा आपण त्याला आरेकारे करणार नाही, तोपर्यंत तुमचा वाड्या वस्त्याचा विकास या ठिकाणी होणार नाही. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून मी टाकळी गावातील या बरड वस्तीतील लोकांनी माझे दोन शब्द या ठिकाणी ऐकून घेतले, त्याबद्दल मी सर्वांचा या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि तुम्हाला सांगतो, अशा बिल्यामुळे घाबरल्यामुळेच आपल्या वाड्या वस्त्याचा विकास होत नाही. त्याला वाटतं की बा मला काही काही म्हणून कानू, मला काही बोलून कानू, आपण दबले नाही. आपल्याला आपल्या भारत देशाला लोकशाही आहे. जर आपण जो डर गया मर गया आपल्या हक्कासाठी ते लोक बरेच लोक आनंदात राहतात, त्याच्या त्याच्या गल्ल्या चांगल्या, त्याच्या नाल्या चांगल्या, त्यांचे घरं चांगले, आणि आपलं पण आपल्याला जिवंतपणी नरक येत नाही. अरे आपल्या भारत देशाला पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्य होऊन झाले, पण अजूनही त्याच या घाण अजूनही वाड्या वस्त्यामध्ये विकास या ठिकाणी थांबलेला आहे. तर खूप मोठं दुर्दैव. तर वकील साहेब, मला दुःख या ठिकाणी होतं की मी माझ्या समाजासाठी किंवा माझ्या लोकांसाठी काहीतरी या ठिकाणी करू शकलो नाही, पण येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के याचा बदल मी या आठ पंधरा दिवसामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो. धन्यवाद.
चालू करा. माझे काय म्हणणं आहे?
बोला, तुमचं म्हणा आता काही.